नमस्कार, मी सुषमा. खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण गौरी गणपतीच्या सणाला हमखास केली जाणारी वालाची भाजी करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला वालाचं बिरडं असंही म्हटलं जातं. हे वालाचं बिरडं आपण मालवणी स्टाईलनं बनवलेलं आहे. भाजीमध्ये तिखट, आंबट, गोड सगळे टेस्ट आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. चला तर भाजी करायला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी वाल रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. कोणतंही कडधान्य भिजत घालताना नेहमी कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित लवकर मोड येतात. वालही मी रात्री कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि सकाळी त्यातलं पाणी काढून आपण एका कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. 7 ते 8 तासामध्ये छान त्याला मोड येतात आणि नंतर आपण त्याच्यावरची सालं काढून पाण्यामध्येच ठेवायचे, म्हणजे छान फुलून येतात आणि वास येत नाही त्याचा. तर भाजी बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि एक पाववाटी ओलं खोबरं आपण उभे काप करून घेतलेले आहेत. सुरुवातीला कांदा एकदम छान लाल कलर येऊपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्यामध्ये ओलं खोबरं भाजायला टाकणार आहोत.
कांदा आता छान झाल्यामध्ये मी थोडं ओलं खोबरं पण घालणार आहे. सुकं खोबरं घातलं तरी चालू शकतं.
इथं तुम्ही वाटणामध्ये सुकं खोबरंही घालू शकता, परंतु ओल्या खोबऱ्याची टेस्ट अगदी छान येते, त्यामुळे मी इथं ओलं खोबरं वापरलेलं आहे.
तेही छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं.
खोबरंही छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खोबरं छान परतून झालेलं आहे, तर आपण थंड करायला काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टीही टाकून घेणार आहोत. आता याचमध्ये आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि याची एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरचे देठ घातले तरीही चालू शकतात, छान टेस्ट येते कोथिंबीरच्या टेस्टने. आता हे आपण असं वाटण बारीकसर तयार करून घेतलेलं आहे. चला तर आपण भाजी फोडणीला देऊया. त्यासाठी मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण 3 ते 4 चमचे तेल टाकून छान गरम करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची, म्हणजे फोडणी छान बसली पाहिजे. आणि यामध्ये आपलं जे तयार वाटण आहे ते छान परतून घेणार आहोत आपण. आता भाजीचं वाटण छान परतून घ्यायचं. वाटणाचीच टेस्ट भाजीला येते आणि जर कच्चं राहिलं तर भाजीला अजिबात छान टेस्ट येणार नाही. थोडंसं पाणी टाकून आपण छान परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत अगदी परतून घ्यायची भाजीचा मसाला. मसाला आपला बऱ्यापैकी परतून झालेला आहे, पाहू शकताय तेल सुटलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेऊया. सुरुवातीला एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी मालवणी मसाला टाकलेला आहे यामध्ये.
किंवा तुमच्याकडं आगरी मसाला असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. परत यामध्ये मी 2 चमचे आमचा घरातील जो काळा मसाला आहे तो घातलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल कांदा लसूण मसाला तोही घातला तरी चालू शकतो किंवा लाल तिखट असेल तरी घालू शकता, परंतु लाल तिखट असेल तर तुम्हाला त्याबरोबर गरम मसाला वापरावा लागेल. कोरडे मसालेही अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी मी अर्धा चमचा इथं लाल मिरची पावडर टाकलेली आहे कलरची. पण मालवणी मसाला यामध्ये अगोदरच वापरलेला आहे, तरीसुद्धा मी थोडीशी कलरची मिरची पावडर टाकली, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा रंग येणार आहे. अगदी मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून परतायचा, म्हणजे मग मसाला करपत नाही. आणि मसाल्याला तेलही छान सुटतं, जेवढं जे आपण तेल टाकलेलं असतं ते मसाला साईडला सोडायला सुरुवात करते. बघा बरं, आपल्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलरही छान आलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये वाल टाकून घेणार आहोत. आपले जे भिजवलेले वाल आहेत ते 2-3 पाण्यामध्ये धुवून आता आपण ते यामध्ये टाकलेले आहेत. आता ही वालही आपण या मसाल्याबरोबर छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत. मी जे मसाल्याचं भांडं आहे ते धुवून यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण की ते शिजायलाही थोडा जास्त वेळ लागतो. वाल थोडे जरा मऊ व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता उकळी आल्यानंतर आपण आता हे झाकण ठेवून थोडा वेळ शिजून देणार आहोत. तर 10 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी शिजली का पाहूया आपण. आहा, काय कलर आलाय पाहू शकता आपल्या भाजीला आणि छान शिजल्यासारखे वाटतात आपले वाल. तर आपण दाबून बघूया वाल शिजलेत का ते. वाल छान मऊ झालेले आहेत, ते फुटायला लागलेत, म्हणजे छान शिजलेत असं समजायचं. आणि भाजीला वाटणामुळं छान दाटपणाही आलेला आहे. आता यामध्ये आपण 2 आमसूल घालणार आहोत आणि छोटासा अगदी गुळाचा तुकडा घालणार आहोत. अगदी थोडासा गूळ घालायचा, नाहीतर भाजी खूप गोड लागेल. आता या वालाच्या भाजीतील मेन घटक म्हणजे आपण नारळाचं दूध घालणार आहोत. मी इथं अर्धी वाटी नारळाचं दूध काढलेलं आहे आणि ते आपण थोडं थोडं करून यामध्ये घालणार आहोत. आणि गॅस त्यावेळेला अगदी मंद ठेवायचा, नाहीतर नारळाचं दूध फुटू शकतं भाजीमध्ये. किती छान कलर आला पाहू शकता आपल्या भाजीला. नारळाच्या दुधामुळं भाजीला कलरही छान येतो आणि टेस्ट तर खूप सुंदर लागते. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. भाजीला टेस्टही छान येईल आणि सुंदरही दिसेल कोथिंबीरीमुळे. पाहू शकता आपल्या भाजीला खूप छान रंगही आलेला आहे आणि दाटपणाही आलेला आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. तर आपली वालाची भाजी रेडी झालेली आहे. मस्त अशी चटपटीत अशी वालाची भाजी कोकणी पद्धतीनं म्हणजेच मालवणी पद्धतीनं आपण तयार केलेली आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीनं ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली ते. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
हे valache birde तुम्ही कोणत्याही प्रसंगी करू शकता, अगदी बऱ्याचपैकी शुभप्रसंगी केलं जातं. तर तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय टेस्टी, आंबट गोड असं टेस्ट लागती, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि नारळाच्या दुधामुळं खूप छान टेस्ट येते या भाजीला. या गणेशोत्सवात तुम्ही नक्की ट्राय करून का पहा हे valache birde आणि कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. परत भेटू एका नवीन व्हिडिओसह.